गुरुतत्वाचे संदेश. सद्गुरू श्री शिवकृपानंद स्वामीजींद्वारे पंधरावे पंचेचाळीस दिवसीय गहन ध्यान अनुष्ठान दोन हजार एकवीस, पंचवीस जानेवारी ते अकरा मार्च दोन हजार एकवीस या दरम्यान साधकांसाठी लिहिले गेलेले संदेश. निरूपण राजेश्री सावंत राणे. प्रस्तावना. मनुष्य जीवनातील सर्वात मोठे समाधान असते परमात्म्याला प्राप्त करणे. परमात्मा ही अशी विश्वचेतनाशक्ती आहे जी कालही विद्यमान होती, आजही आहे आणि उद्याही असणार आहे. परमात्मा प्राप्तीचा एक खात्रीलायक मार्ग आहे गुरुतत्वाशी जोडले जाणे आणि गुरुतत्वाशी जोडून घेण्याचा सोपा मार्ग आहे वर्तमान काळातील अशा माध्यमाची प्रार्थना करणे ज्याच्या शरीराच्या माध्यमातून गुरुतत्व निरंतर प्रवाहित होत असते. दिनांक पंचवीस जानेवारी ते अकरा मार्च दोन हजार एकवीसच्या दरम्यान परमपूज्य शिवकृपानंद स्वामीजींद्वारे पंधरावे गहन ध्यान अनुष्ठान संपन्न झाले आहे. मागील वर्षात उद्भवलेल्या परिस्थितींनी आपल्याला सूक्ष्म चैतन्य शक्तीशी जोडले जाऊन अंतर्मुख होण्यास शिकवले आणि ह्याचाच सराव करत गुरुतत्वाशी जोडले जाण्याचा हे गहन ध्यान अनुष्ठान एक उत्तम संधी होती. गुरुतत्वाचे संदेश ही पुस्तिका पूज्य स्वामीजींद्वारे या अनुष्ठानादरम्यान लिहिल्या गेलेल्या संदेशांचे संकलन आहे, ज्यामध्ये त्यांनी प्रत्येक साधकाचे व्यक्तिगत मार्गदर्शन करून त्यांचे आध्यात्मिक मार्गावर दिशानिर्देशन केले आहे. ह्या संदेशांद्वारे पूज्य स्वामीजींनी न केवळ गुरुतत्वाबद्दल ज्ञान दिले आहे, परंतु गुरुतत्वाशी एकरूप होऊन मोक्षाची स्थिती कशाप्रकारे प्राप्त केली जाऊ शकते हेही विस्तृतपणे समजावले आहे. वाचक देखील या पुस्तकामध्ये लिहिल्या गेलेल्या संदेशांचा लाभ घेऊन आपला जन्म घेण्याचा उद्देश प्राप्त करण्याच्या मार्गावर अग्रेसर व्हावेत, हीच शुद्ध प्रार्थना आहे. आपली गुरुमा.
Sample complete. Ready to continue?